नमस्कार, मी सर्वप्रथम सर्व माझ्या बंधू भगिनी आणि आगरी समाजाला एकत्र येण्याचा संदेश देतो आणि इथले स्थानिक आमदार पनवेलचे प्रशांत ठाकूर आणि खासदार रामशेठ ठाकूर यांना विनंती करतो की तुम्ही देवेंद्र फडणवीस यांच्याशी बोला, मोदींशी बोला, अमित शहाशी बोला आणि लवकरात लवकर दिबा पाटलांचं नाव तुम्ही मोदींच्या किंवा उड्डाणमंत्री यांच्या स्पष्ट करा. लवकरात लवकर. उद्या आंदोलन आहे, पण आंदोलन न व्हावं याच्या अगोदरच तुम्ही तुमचा पक्ष आहे स्थानिक इथे पनवेलमध्ये आहे, रायगडमध्ये, तसेच महाराष्ट्रात केंद्रात, तर तुम्ही लवकरात लवकर डिसिजन घ्या आणि लवकरात लवकर नाव. अमित शहा गृहमंत्री आहेत यांचा मी सर्वप्रथम आदर करतो आणि त्यांना मी एक विनंती करतो की महाराष्ट्र देश आणि महाराष्ट्रात सर्व जाती सर्व धर्म एकत्र गुण्यागोविंदाने नांदतात आणि त्याच्यातच सर्व उद्धव बाळासाहेब ठाकरे एक विशिष्ट असं पक्ष आहे, राजकीय शिवसेना पक्ष आहे. तर अमित शहांना मी विनंती, चांगल्या प्रकारे निर्णय घ्या, कुठल्याही धर्माला, कुठल्याही जातीला, कुठल्याही पक्षावर अन्याय होईल असं करू नका तुम्ही आणि लवकरात लवकर दिबा पाटलांचा जो आग्रह आहे प्रकल्पग्रस्तांचा दिबा पाटलांचं नाव ते तुम्ही लवकरात लवकर घोषित करा. मी सर्वप्रथम सर्वांना एक संदेश देऊ इच्छितो की दिबा पाटलांच्या नावाला महाराष्ट्र शासनाने मंजुरी दिलेली आहे आणि केंद्र शासनानेही लवकरात लवकर द्यावं अशी मी विनंती करतो. 27 गावचे प्रकल्पाचे अध्यक्ष प्रेम पाटील हे यांचं मत आणि बाल्यामामा यांनी केंद्रातही विरोध केलेला आहे केंद्र सरकारला की दिबा पाटलांचंच नाव द्यावा. तरी मी सर्वांना एक सुचवतो का लवकरात लवकर केंद्रीय मंत्री अमित शहा किंवा मोदी यांनी डिसिजन घ्यावा आणि आंदोलनाच्या अगोदरच स्पष्ट करावी भूमिका की दिबा पाटील यांचं नाव आम्ही घोषित करतो. केंद्रीय मंत्री किंवा आम्ही नरेंद्र मोदींनी जर दिबा पाटलांचं नाव घोषित केलं नाही तर भविष्यात त्यांची सत्ता पलटी होण्याची शक्यता आहे. मी सर्व जाती सर्व धर्माच्या व मतदारांना मी विनंती करतो की आपण सर्वांनी एकत्र येऊन चांगल्या प्रकारे आपण गुण्यागोविंदाने राहिले पाहिजे आणि चांगल्या प्रकारे उद्दिष्ट ठेवून बाळासाहेब ठाकरे हिंदू सम्राट आणि त्यांचे सुपुत्र उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच राज ठाकरे हे मराठीची अस्मिता आणि मराठी माणूस आणि मराठी माणसासाठी त्यांनी केलेले प्रयत्न आणि त्याच्यातच महाराष्ट्राची संस्कृती टिकवण्याचं बाळासाहेबांकडे येतं आणि सर्वांशी चांगला संपर्क, सर्वांशी चांगला जुळवणूक, सर्व पक्षांशी, सर्व राजकीय नेत्यांशी आणि अशा प्रकारे महाराष्ट्रात राजकीय पक्ष म्हणून शिवसेना याच्याकडे बघितला जातो आणि तो तळागाळात गल्ली ते दिल्लीपर्यंत शिवसेना आहे आणि जेव्हापासून आहे तेव्हापासून शिवसेनेत आहेत आणि भविष्यातही शिवसेना इथंच राहणार आहे. त्यामुळे मी मोदी किंवा अमित शहांना एक विनंती करतो की ठाकरे परिवाराशी जुळतं घेऊन एक चांगला महाराष्ट्र, चांगला भारत, जगापुढे चांगली लोकशाही ते उद्दिष्ट स्पष्ट करावे.